नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझ्या चॅनलमध्ये मनापासून सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे पंचगवे. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात केंद्रामध्ये जातो, कुठल्याही तीर्थ ठिकाणी जातो, आपल्याला पंचगवे आणि त्याचं महत्त्व माहीत आहे का? पंचगवे म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. पंच म्हणजे काय? पंच म्हणजे गव्ये, पंच आणि गव्ये या दोन शब्दाचा पंचगवे हा शब्द तयार झालेला आहे. पंच म्हणजे पाच आणि गवे. आता पंच म्हणजे पाच आणि गवे म्हणजे गाई. आता यापासून हा शब्द तयार झालेला आहे. देशी गाईपासून म्हणजे जी देशी गाय आहे त्या गाईपासून उत्पन्न होणारे जे पदार्थ आहे त्या गाईपासून उत्पन्न होणारे पदार्थापासून म्हणजेच यावरून आपण गोमूत्र असतो, गोमूत्र, गोमय म्हणजे शेण, गोरस म्हणजे दूध, गोधवी दही, गोव्रत तूप या पदार्थाच्या मिश्रणापासून आपण काय करतो, हे या पदार्थापासून या मिश्रणापासून हे तयार होते. हे पाच म्हणजे पंचगवे, हे पंचगवे असतं म्हणजे गाईपासून, गाईच्या पाच मिश्रणापासून हे पंचगवे तयार करतात आणि याला खूप महत्त्व आहे. आता कोणत्याही धार्मिक कार्यप्रसंगी आपण शरीर शुद्धी करण्यासाठी आता दीपा अमावस्या आहे किंवा मग मोठी अमावस्या आहे, दिव्य अमावस्या आहे, कोणती पण सोमा अमावस्या आहे, तेव्हा आपण काय करतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही ऐकलं असेल की पंचगव्याने आपल्या शरीराची शुद्धी करा. अमावस्या, पौर्णिमा, मोठा दिवस, एखादा शुभ दिवस असेल, दिवाळी असेल, तेव्हा आपण उटणं लावतो, आपल्या शरीराला शुद्ध करतो. तेव्हा कोणतंही धार्मिक एखादा धार्मिक प्रसंग आला त्या कार्यप्रसंगी आपल्याला शरीर शुद्ध होण्यासाठी प्रथम पंचगव्याचे प्राशन करायचे असते आणि हे करायलाच पाहिजे. उठण्यापेक्षा हे खूप खूप म्हणजे शुभ असतं. तसेच कोणतं पण म्हणजे देवप्रतिमेचे म्हणजे कोणतं पण देवप्रतिमेचे व माळेचे पवित्रकरण आपल्याला करायचं असेल, देवाची म्हणजे प्राणप्रतिष्ठा करायची असं माळ आणलेली आहे आपण आपल्या घरामध्ये, माळीचा जप करायचा असेल तर माळीलासुद्धा आपल्याला पवित्र करण्यासाठी, त्या देवाला पवित्र करण्यासाठी, देव पवित्रच असतो पण आपण बाजारातून एखादी मूर्ती आणली किंवा बाजारातून एखादी माळ आणली, ते पवित्रकरण करताना प्रथम त्यांच्यावर आपल्याला पंचगव्याचंच प्रोक्षण करावं लागतं आणि तेच करत असतात. आता आपण रोज स्नान करतो, रोज आपण स्नान करतो, त्यामुळे आपल्या शरीराची जे बाह्य शुद्धी असते ती होते, पण पंचगव्याने शरीराची अंतशुद्धी होते. शरीरामध्ये अस्थि, मांस यामध्ये असलेला सर्व मळ, पाप हे नाहीसे होऊन आपलं जे शरीर आहे ते शुद्ध होत असते. ज्याप्रमाणे अग्नी इंधन जळून भस्मात करतो, अग्नी काय करतो? इंधन जाळून भस्मसात करतो. त्याप्रमाणे देहात व्याधी रूपाने साचून राहिलेला जे पाप असते, ते पाप असतं, जो मळ असतो, ते पंचगव्य त्याचं प्राशन म्हणजे पंचगव्य त्याचं त्याला नष्ट करत असतं. म्हणून धर्मशास्त्रदृष्ट्यामध्ये काय आहे, धर्मशास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की ते शुद्धीकरण आहे. सुचिता म्हणजे प्राप्त होण्यासाठी पंचगव्याचे जे आपण प्राशन केले किंवा प्रोक्षण केलं तर आपण काय करायला पाहिजे, पंचगव्य जेव्हा आपण प्राशन करतो तेव्हा आपण मंत्र म्हणायला पाहिजेत. मंत्र तुम्हाला येत नसेल तर मी खाली लिहून देतो. म्हणून त्याचा काय अर्थ आहे की गोमित्राच्या नित्य म्हणजे आपण गोमित्र आहे त्याचं नित्यमर्दनाने काही त्वचा रोग असेल, कुठलाही पण आपल्याला एखादा आपल्या स्किन प्रॉब्लेम असेल, आता समूळ नाही म्हणजे काही असू दे, ते नाहीसे होतात असे आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलं आहे. तसेच काही अस्तिकावर सुद्धा काही म्हणजे एककृती संबंधीसुद्धा कोणती पण व्याधी असेल तर गोमूत्र व गाईचे जे दूध आहे ते उपयुक्त ठरते. त्याला खूप पवित्रता आणि ते खूप चांगल्या चांगल्या कामासाठी उपयोगी पडतं. एखादा पदार्थ स्वच्छ असला तरी तो शुद्ध व पवित्र असेलच असे नाही आहे. उदाहरण आता भेसळयुक्त हळदी, आता हळदी जे आहे त्याच्यामध्ये काही मिक्स केलेलं आहे तर आपल्याला कसं कळणार? आता हळदीसारखा पदार्थ स्वच्छ असला तरी त्याचा अशुद्ध घटकाशी संयोग झालेला असतो आणि शरीराच्या बाबतीतही हा संकल्प म्हणजे संकल्पना निगडीत आहे. कारण शरीराची कितीही आपण स्वच्छता केली तरी त्यात जर व्याधीरूपाने अशुद्धता भरलेली असेल तर ते अल्पजीवी ठरत असते. त्याचप्रमाणे ते शरीर कितीही स्वच्छ व शुद्ध असले तरी पवित्र नसेल तर त्याचे हवे तसे सार्थक कधीच होऊ शकत नाही. म्हणून पवित्रता किंवा पवित्रे हा गुणधर्म जे हा जो गुणधर्म आहे ते गुणधर्म वातावरण व मन ह्याच्याशी ते निगडीत असतो. आता पवित्र आहे तर पवित्राचा जो उद्भव आहे तो संस्कारात असतो आणि हे संस्कार मात्यापित्यापासून तसेच आपले जे पूर्वज आहे पूर्वजाच्या जन्मापासून लाभलेले असतात. आता पंचगव्याचा मुख्य उपयोग जो आहे तो उपरोक्त लौकिक अर्थाने समजल्या जाणाऱ्या स्वच्छतेशी नसून शुद्धतेशी व पावित्र्याशी आहे. शरीरामध्ये म्हणजे संस्कारजन्य जे आहे ती अपवित्र आहे किंवा अशुद्धता आहे ती मुरलेली असेल तर ती त्वचेपासून अस्थिपर्यंत म्हणजे सर्व काही ते व्यापून राहिलेली असते. म्हणून पंचगव्य जे आहे ते प्राशन केलं किंवा मग स्नान केलं तर ते पंचगव्य फक्त प्राशन केल्यामुळे सुद्धा ही अशुद्धता आहे ती पवित्र होते आणि ती अशुद्धता आहे का ती नष्ट होण्यास मदत होते. कोणत्याही आपण देवकार्यापूर्वी पंचगव्य प्राशन करतो, मंदिरामध्ये जातो, मंदिरामध्ये एखादं आपल्याला तीर्थ देतात, ते सांगितलेले असते आणि सांगितले आणि आपण ते घेतो. आता पूर्वजन्मातील आपले कोणतेही पाप म्हणजे काहीतरी कालांतराने व्याधीरूपाने शरीरामध्ये प्रकट होत असते, त्याच्या परिहारासाठी औषधाच्या जोडीला दान, जप, होम व देव म्हणजे देवतांची आराधना करावे असं शास्त्र सांगत असते. आता एखादा आजार झाला, तो आजारासाठी आपण डॉक्टरकडे जातो, औषध घेतो, पण त्या औषधाला जोडीदार म्हणून दान, धर्म, जप, होम, देवतांची आराधना, देवतांची प्रार्थना करायलाच पाहिजेत असं शास्त्रामध्ये सुद्धा आहे. त्यांनी आपल्याला खूप मदत होती. त्यापैकी देवता आराधना व औषध या दोन्ही गोष्टी पंचगव्याबाबत लागू पडतात. म्हणून पंचगव्य रोज तुम्ही हे करायला पाहिजेत. देवता म्हणजे देवता आराधने काय होते, पंचगव्याला उपयोग होतो हे सर्वश्रुत आहेच. पण पंचगव्याचा किंवा पंचगव्यातील पृथक पदार्थाचा जो अनेक दुर्धर आहे तो व्याधीचा उपशम होण्यासाठी औषध म्हणून देखील त्याचा उपयोग होत असतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा आजार असेल, काही पण असेल, पण पंचगव्य जे गाईपासून 5 मिश्रणापासून तयार केलेलं आहे त्याचा आपण दररोज शरीराला किंवा आपल्या शरीराला उपयोग केला तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा.